नमस्कार, आज आपण बनवतोय मटकीची डाळ आणि हरभऱ्याच्या डाळीचे सांडगे. तर हे सांडगे मी डाळ भिजवून केलेले आहेत. सांडगे मस्त झालेले आहेत, चवीला छान झालेत आणि भिजवून जर केले तर हे छान खुसखुशीत होतात, खूप कडक होत नाही. ह्याची भाजी पण लवकर शिजते. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला दळून वगैरे आणावं लागत नाही, आपण घरीच भिजवून हे करू शकतो. जास्त प्रमाणामध्ये जर करायचे असतील तर दोन दोन वेळेस तुम्ही करू शकता, अर्धे अर्धे करून, किंवा मग एकदमही करू शकता जर कोणी मदतीला असेल तर. तर इथे मी अर्धा किलो मटकीची डाळ घेतलेली आहे आणि अडीचशे ग्रॅम हरभरा डाळ घेतलेली आहे. जेवढी आपण मटकीची डाळ घेतली त्याच्या अर्धी हरभऱ्याची डाळ घ्यायची. वाटीने मोजलं तर दोन वाट्या मटकीची डाळ, त्यासाठी एक वाटी हरभरा डाळ घ्यायची आहे. डाळी दोन्हीही चाळून पाखडून स्वच्छ करून घ्यायच्या आणि त्यानंतर मिक्स करायच्या आहेत. डाळ एक दोन पाण्याने आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर भिजत ठेवायची आहे. जर तुम्हाला सांडगे सकाळी लवकर करायचे असतील तर ही डाळ रात्रीच भिजत घाला आणि सकाळी लवकर तुम्ही ही वाटून सांडगे करू शकता, किंवा मग दुपारच्या वेळी जर बनवणार असाल तर सकाळी लवकर डाळ भिजत घाला, दुपारपर्यंत ही व्यवस्थित भिजते पाच ते सहा तासामध्ये आणि नंतर वाटायला घ्या, म्हणजे मग ही छान वाटली जाईल. डाळ व्यवस्थित भिजलेली असेल तर वाटताना पण त्रास होत नाही, कारण ही डाळ वाटताना आपल्याला पाणी वगैरे घालायचं नसतं. तर डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा, बरीचशी ह्याची धूळ निघून जाते आणि काळपटपणा जो असतो तो पाण्यामध्ये एक दोन वेळेस धुतला की निघून जातो आणि ह्याने सांडग्याला रंग छान येतो. तर डाळ भिजवताना जवळजवळ दीड ते दोन इंच वरती एक्स्ट्रा पाणी ठेवायचं आहे. थोडंसं एक्स्ट्रा पाणी ठेवा, कारण डाळ फुगून चांगली वर येते. जास्त पाण्यामध्ये व्यवस्थित डाळ भिजली जाते. एक्स्ट्रा पाणी ठेवून हे भिजत ठेवायचे. तर मी साधारणतः ही डाळ एक पाच ते सहा तास भिजवून घेतलेली आहे. सहा तास जवळजवळ ही पूर्ण भिजलेली आहे. तर डाळ व्यवस्थित भिजली, ह्यातलं मी पाणी काढून टाकले. ह्यात वरती शिल्लक पाणी होतं थोडं, ते मी काढून टाकलेलं आहे. आता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची. तर वाटताना एकदम बारीक अशी डाळ वाटायची नाहीये. डाळीसोबतच आपल्याला सांडग्यासाठी लसूण वाटायचं आहे आणि जिरं पण. लसूण भरपूर घ्या, लसूण आणि जिऱ्याने मस्त सांडग्याला फ्लेवर येतो, त्यामुळे दोन्हीही भरपूर घाला. ह्याचं काही ठराविक असं प्रमाण नाही आहे, एवढंच घाला, पण एक सात आठ कुड्या लसूण आणि साधारणतः दोन मोठे चमचे जिरं घातलेलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक ह्याची पेस्ट करायची आहे. खूप जास्त पाणी घालू नका, कारण डाळ जी आहे ती आपली व्यवस्थित भिजलेली आहे, ह्याला पाण्याची अजिबात गरज पडत नाही. जे आपण डाळ दळून आणतो आणि त्याचे सांडगे करतो त्याला पाणी लागतं, पीठ भिजण्यासाठी पाणी लागतं आणि सांडगे तोडताना पण आपण हात ओला करून घेतो, पण ह्याला काही गरज पडत नाही, कारण ही व्यवस्थित डाळ भिजलेली आहे.
आता ही डाळ आपल्याला हलकी रवाळ अशी वाटून घ्यायची, एकदम बारीक फाईन पेस्ट करायची नाही, ह्याचे सांडगे व्यवस्थित होणार नाही. थोडीशी रवाळ ठेवायची, जसं आपण दळून आणतो त्याप्रमाणेच थोडं जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. आणि वाटताना शक्य होईल तेवढं पाणी घालायचंच नाही आहे, बिना पाण्याचीच ही शक्यतो तर वाटायची आहे. अगदीच जर थोडंफार गरज वाटली तर पाणी घालायचं. तर अगदी मस्त ही रवाळ अशी वाटून घेतली, अशीच आपल्याला सगळी डाळ वाटून घ्यायची आहे. आता डाळ वाटताना काय होतं, पाणी नाही घातलं तरी ही डाळ भिजलेली असल्यामुळे थोडासा ओलसरपणा राहतो. खूप जर तुम्हाला वाटलं वाटल्यानंतर ह्याला पाणी सुटतंय किंवा जर जास्ती पाणी दिसायला लागलं तर काय करायचंय, ही वाटलेली डाळ एखाद्या सुती कपड्यावरती काढून घ्यायची आहे. चाळणीमध्ये वगैरे सुती कपडा हातरून घ्यायचा आणि त्यात ही वाटलेली सगळी डाळ काढून घ्यायची. त्याने काय होतं, सुती कपड्याने ह्यातलं पाणी जे आहे ते शोषलं जातं आणि चाळणीमधून खाली निथळलं जातं. एक थोडा वेळ फक्त पंधरा वीस मिनटं किंवा एक दहा मिनटं फक्त सुती कपड्यावरती हे वाटलेली डाळ ठेवायची, म्हणजे मग ह्यातलं पाणी थोडंसं निचरलं जातं आणि डाळ खूप ओलसर राहत नाही. तर इथे आपली सगळी डाळ वाटून झालेली आहे. हलकी रवाळ मस्त अशी वाटून घेतली आहे मी आणि ह्यात खूप जास्त काही ओलसरपणा नाही आहे, त्यामुळे मी ही काही पिळून वगैरे घेतली नाही किंवा सुती कपड्यावरती ठेवलेली नाही आहे. आता ह्यात चवीपुरतं मीठ घालायचे, तर एक चमचा आणि वरती आणखीन थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर लाल तिखट आवडीप्रमाणे घाला. जर तुम्ही ह्याची भाजी बनवणार असाल सांडग्याची तर आपण भाजीमध्ये पण तिखट घालत असतो, त्यामुळे थोडंसंच तिखट घाला, जेणेकरून हे कोरडे जरी तुम्ही तव्यावरती भाजून खाल्ले तरी छान लागतील. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घेताना एकदम बारीक चिरून घ्यायची, म्हणजे मग सांडगे तोडतानाही मध्ये मध्ये येत नाही, व्यवस्थित मिक्स पण होते सगळीकडे. त्यानंतर जिरे आणि लसणाचं वाटण केलेलं आहे ते देखील घालायचे आणि हे सगळं आता छान मिक्स करून घ्यायचे. हळद लगेच घालायची नाही, हळद आपण शेवटी घालणार आहे. ही डाळ भिजवून केल्यामुळे थोडंसं डाळीचा रंग जो आहे किंवा ह्या पिठाचा रंग आहे तो थोडासा पांढरट होतो, पाण्यामध्ये थोडासा डाळीचा रंग निघून जातो भिजल्यानंतर, पण सांडगे वाळल्यानंतर खूप छान रंग येतो. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की सांडगे वाळवल्यानंतर रंग बदलतो किंवा खूप फिक्कट वाटतो. तर काय करायचं, सांडगे घालताना सुरुवातीलाच आपण सावलीत घालायचे आहेत, नंतर उन्हामध्ये ठेवायचे आहेत. हे चांगलं मिक्स करून घेतलं. आता ह्यात आपल्याला हळद घालायची आहे. तर हळद मी एक चमचा घातलेला आहे. हळदीचं प्रमाण थोडंसं एक्स्ट्रा ठेवलं तरी चालेल, कारण ही डाळ थोडीशी पांढरट झालेली आहे भिजल्यामुळे. आपण जेव्हा डाळ दळून आणतो आणि त्याचे सांडगे करतो तेव्हा डाळीचा रंग खूप जास्त फिकट झालेला नसतो, भिजल्यामुळे थोडीशी पांढरट मिश्रण झालेले. एक चमचाभर हळद घातली आणि चांगलं मिक्स करून घेतले. बघा हे अशा प्रकारे मिश्रण तयार झालेलं आहे. हलकं रवाळ आहे, खूप ओलसरपणा नाही आहे, प्रमाणामध्येच हे ओलसर आहे. तर डाळ भिजवून केल्यामुळे काय होतं, हे सांडगे तोडायला पण खूप अवघड जात नाही, हात वगैरे जास्त दुखत नाही तोडताना.
छान सॉफ्ट असं हे मिश्रण आहे. सांडगे तोडण्यासाठी शक्य होईल तर प्लॅस्टिकचाच कागद वापरायचा किंवा मग तुम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये जर सांडगे नसतील तर दोन तीन ताटामध्ये जरी तोडून घेतले स्टीलच्या भांड्यामध्ये पसरट तरी चालतील किंवा मोठ्या परातीमध्ये वगैरे घालायचे आणि तसंच ताट उन्हामध्ये ठेवल्यानंतर तरी चालेल. सुती कपड्यावरती जर सांडगे घातले तर चालतात, पण काय होतं जे सांडग्यांमधलं पाणी आहे किंवा ओलसरपण आहे तो पूर्ण कपड्यामध्ये शोषला जातो, त्यांनी सांडगे खूप चा एक तर रंग पण कमी होतो आणि चव पण थोडीशी कमी येते, कारण ह्यातलं जी तिखट मिठाचं पाणी आहे ते कपड्यामध्ये शोषलं जातं. त्यामुळे शक्यतो प्लॅस्टिकच्या कागदावरती किंवा मग स्टीलच्या ताटामध्ये वगैरे तुम्ही मोठ्या परातीमध्ये सांडगे तोडून घ्या आणि नंतर उन्हात ठेवा. दुसरं म्हणजे सावलीतच तोडा, सुरुवातीला थोडा वेळ सावलीत राहू द्या एक दोन तास आणि नंतर हे उन्हात ठेवा, म्हणजे मग ह्याला रंग छान राहतो. आता सांडगे तोडताना खूप मोठे मोठे तोडायचे नाही आहेत आणि हे भिजवून केले असल्यामुळे हात अजिबात दुखत नाही, अगदी पटपट तोडले जातात, फार वेळ लागत नाही. तर हे मी पाऊण किलोचे सांडगे केले, तर एवढे तोडायला मला एकटीला एक तासभर लागलं होतं. जर दोन तीन बायका असतील तर खूप लवकर हे तोडून होतील आणि एक किलोच्या प्रमाणामध्ये एकट्याने जरी तोडले तरी साधारणतः सव्वा ते दीड तासामध्ये आरामात हे तोडून होतात. तर सांडगे तोडताना काय करायचे बघा, जेव्हा आपण सांडगे तोडताना हात उंच ठेवतो कागदापासून किंवा ताटापासून आणि वरून जेव्हा सांडगे आपण टाकण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते पटपट सांडगे पडत नाही. पण सांडगे तोडताना काय करायचे, थोडंसं हात खाली टेकवायचा आहे, म्हणजे आपण जो सांडगा तोडतोय तो पेपरवर खाली जर का टेकलेला असेल ना तर पटकन हात आपला वरती येतो आणि सांडगे पटकन तुटले जातात, म्हणजे फार वेळ लागत नाही. जर आपण हात उंच ठेवून जर तोडायचा प्रयत्न केला तर ते लवकर हातातून सुटत नाही पीठ, त्यामुळे पटपट हे तोडायला उरकत नाही. अगदी थोडंसं सांडगं खाली टेकवायचं, बघा पटपट हे तुटले जातात असे. हाताने तोडलेले सांडगे एकदम छान दिसतात आणि पारंपरिक असे वाटतात. बरेच जण प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये वगैरे पीठ घालून सांडगे तोडतात लवकर होण्यासाठी किंवा हाताची आग होऊ नये म्हणून, पण त्याचा आकार तेवढा व्यवस्थित येत नाही आणि खूप गोलगरगरीतही सांडगे छान वाटत नाही, थोडेसे असे काटेरी सांडगे छान दिसतात. तर सगळे सांडगे तोडून झालेले आहेत आणि तोडल्यानंतर साधारणतः एक एक दीड तास हे सावलीतच ठेवले होते. त्यानंतर मी हे उन्हात ठेवले होते आणि उन्हात चांगले हे दिवसभर वाळून घ्यायचे, त्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा वाळून घ्यायचे आहेत. थोडेसे गोळा करून ताटामध्ये वगैरे जरी वाळायला ठेवले तरी चालतील. एकदम कडकडीत दोन तीन दिवस हे उन्हामध्ये चांगले वाळून घ्यायचे, म्हणजे मग हे सांडगे वर्षभर अगदी व्यवस्थित राहतात, खराब होत नाही. हवं असल्यास तुम्ही महिन्यात दोन महिन्यानंतर हे उन्हामध्ये थोडेसे असे ताटात पसरवून ठेवले तरी चालतील. दोन एक महिन्यातून एकदा थोडा वेळ ऊन दिलं की अजिबात हे खराब होत नाही, काही नाही, व्यवस्थित राहतात. छान खुसखुशीत झालेले आहेत, रंग मस्त आलाय आणि ह्याची भाजी पण खूप शिजायला वेळ लागत नाही, पटकन हे शिजले जातात. जे आपण दळून आणलेले सांडगे आहेत ते थोडेसे कडक होतात, त्या मानाने हे छान सॉफ्ट होतात. तर नक्की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पुढे दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.